आजची रेसिपी आहे कोफ्त्याची भाजी, रस्सेदार रस्सेदार कोफ्त्याची भाजी. एक भोपळा म्हणतात मराठी भाषेत, हिंदी भाषेत लौकी म्हणतात याला. हे एक भोपळा घेतलेला आहे, असं कापून घेणार आहे. बघा, कापून घेतलेलं आहे. याला असं शिलून घ्यायचं, असं याला खिसून घ्यायचं. खिसून झालेलं आहे, हे बघा छान मस्त खिसलेलं आहे. या पद्धतीने खिसून घ्यायचं. टमाटर, एक टमाटर घेतलेला आहे, त्याला कापून घ्यायचं आहे. तर एक टमाटर कापून घेतलेला आहे, बारीक बारीक कापलेला आहे. दीड वाटी बेसन घेतलेला आहे मी या वाटीनी, दीड वाटी यामध्ये बेसन घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, यामध्ये ओवा घातलेला आहे, कलरसाठी अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच जिरा, चम्मच लसूण जिरा अद्रकचा पेस्ट, एक चम्मच हिरव्या मिरचीचा पेस्ट घातलेला आहे, अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे, कारण रश्श्यामध्ये पुन्हा तिखट मीठ हळद आणि हिंग पडणार म्हणून थोडा थोडा हिंग आणि थोडंच तिखट मीठ घातलेलं आहे. नुसार मीठ घालत आहे. हे बघा, आता हे हातानेच करून घ्यायचं, कारण चम्मचनी होत नाही, त्यामुळे हातानेच करायचं. पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडं घालते कारण लौकीमध्येच पाणी असते, त्यांना थोडंच पाणी घाल झालेलं आहे. थोडा बेकिंग सोडा घालायचा यामध्ये, अर्धा चम्मच, छोटा अर्धा चम्मच बेकिंग सोडा यामध्ये घालायचा, म्हणजे कोफ्ता मस्त फुलून येतो. हे बघा, असे हातानेच टाकायचे, मोठे मोठे असते त्याला कोफ्ते म्हणतात. पलटून घ्यायचं, असं पलटून घ्यायचं. झालेले आहे, असा कलर आला पाहिजे त्यावेळेस याला असे काढून घ्यायचे. हे बघा, याप्रमाणे सर्व कोफ्ते काढून घ्यायचे. याला तळून झालेले आहे कोफ्ते. आता आपण याची ग्रेव्ही बनवूया. काजू घेतलेला आहे, याला बारीक करून घेणार आहे मिक्सरमधून. हे खोबरा खीस घेतलेला आहे, एक टमाटर, कांदा बारीक करून घेतलेला आहे एक. ग्रेव्हीसाठी तेल घातलेलं आहे, तेल गरम होऊ द्यायचं. हे बघा, जिरं घातलेलं आहे. ग्रेव्ही बनवत आहे. लसूण जिऱ्याचा पेस्ट, एवढा कांद्याचा पेस्ट घातलेला आहे. खोबरा खीस भाजून घ्यायचा मस्त खमंग भाजून झालेला आहे. तर यामध्ये टमाटर घातलेला आहे. मस्त टमाटर होऊ द्यायचं तेलामध्ये. घातलेला आहे तेलामध्ये. हे काजूचं पावडर मिक्सरमधून बारीक केलं, याला पण असं परतून घेणार. परतून घेतलेलं आहे. धने, धनेचं पावडर एक चमच, गरम मसाला एक चमच, लाल मिरची तिखट एक चमच, कारण कोफ्त्यामध्ये असल्यामुळे ग्रेव्हीमध्ये कमीच घालायचं. कलरसाठी हळद परतून घ्यायचं. मस्त मसाल्याला कलर आलेला आहे. यामध्ये पाणी घालत आहे. त्या पाण्याला दोन मिनटं उकळी येऊ द्यायची. ते चवीनुसार मीठ घालत आहे. आलेली आहे ग्रेव्हीला. यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये हे आता कोफ्ते घालणार आहे. ग्रेव्ही तयार आहे, छान मस्त झालेली आहे. बघा, यामध्ये हे कोफ्ते घातलेले आहे. हे बघा, आता आपण पॉटमध्ये काढून ठेवायचं. कोफ्ते रेडी झालेले आहे. कोफ्त्याची भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, मस्त छान टेस्टी भाजी झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.